सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे रायगडचा पालकमंत्री पदाचा घोळ कायम आहे. हा तिढा सुटता सुटत नाहीये. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे एनसीपीचे आमदार आदिती तटकरे यांना जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये रायगडचं पालकमंत्रीपद येण्याचा दावा सर्वानुमते करण्यात आलेला होता. मात्र शिवसेना एकनाथ शिंदे साहेब गटाचे विशेषतः भरत गोगावले यांच्याकडून या नियुक्तीवर आक्षेप नोंदवण्यात आला, तीव्र विरोध करण्यात आला, दबाव प्रचंड निर्माण करण्यात आला. बांधवांनो, याच दबावातून निर्णय तात्पुरता स्थगित करण्यात आलेला होता आणि आता हा मुद्दा पुन्हा उपळून आलाय, तांत्रिकदृष्ट्या अनिर्णित आहे. विशेषतः पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनापूर्वी ध्वजारोहण कोण करेल हा प्रश्न राजकारणाच्या आखाड्यामध्ये उठलेला आहे. उदय सामंत यांनी भरत गोगावले यांनाच तो मान मिळावा अशी मागणी केलेली आहे. बांधवांनो, हे पद निश्चित न झालेलं असल्यानं कोणाला झेंडावंदना झेंडावंदनाचा मान मिळेल चर्चेचा विषय बनलेला आहे. आदिती तटकरे यांना पूर्वी दोन वेळा हा सन्मान मिळालेला आहे, परंतु यंदा कोण ठरतो या निर्णयाचा मानकरी हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. मित्रांनो, शिंदे गटाने भरत गोगावले यांना झेंडावंदन करायला द्या अशी भूमिका सध्या तरी घेतलेली आहे. तरी अंतिम निर्णय मात्र सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार हेच घेतील असं आदिती तटकरे यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, पालकमंत्री कोण होणार अद्याप निश्चित झालेलं नाही. एनसीपीचे आदित्य तट तटकरे का शिवसेनेचे भरत गोगावले? बांधवांनो, या दोघांमध्ये मात्र रस्सीखेच जोरात सुरू आहे. झेंडावंदन कोण करणार याची चर्चा रायगडच्या जनतेमध्ये सुरू झालेली आहे. बांधवांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतंय? कोण झेंडावंदन करल आणि कोण पालकमंत्र्याच्या शर्यतीत सरस ठरल याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका अशी विनंती आपणा सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.